भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली पुरस्कृत वसंत प्रकाश विकास प्रतिष्ठान संचलित कृषी विज्ञान केंद्र कांचनपूर सांगलीच्या वतीने दिनांक एकोणतीस मे ते बारा जून या कालावधीत विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात येत आहे. स्वर्गीय माजी खासदार प्रकाशबापू पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी व सर्वांगीण विकासासाठी सन एकोणीसशे ब्याण्णव साली या कृषी विज्ञान केंद्राची कांचनपूर तालुका मिरज येथे स्थापना केली. सध्या श्रीमती शैलजा भाभी पाटील या केंद्राचा धुरा यशस्वीरित्या सांभाळत आहेत. केंद्र शासनाच्या व केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराजसिंह चौहान यांच्या पुढाकारातून भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली पुरस्कृत वसंत प्रकाश विकास प्रतिष्ठान संचलित कृषी विज्ञान केंद्र कांचनपूर सांगलीमार्फत दिनांक एकोणतीस मे ते बारा जून या कालावधीत विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाची सुरुवात जत तालुक्यापासून झाली असून रोज तीन गावे याप्रमाणे आजपर्यंत जत तालुक्यातील नऊ गावे, पलूस तालुक्यातील नऊ गावे, तासगाव तालुक्यातील नऊ गावामध्ये कार्यक्रम पार पडले आहेत. खरीप हंगामापूर्वी पिकांचे पूर्वनियोजन हे या अभियानाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. या मोहिमेअंतर्गत नवीन तंत्र तंत्रज्ञान, आधुनिक पिकांच्या जाती, केंद्र व राज्यस्तरीय कृषी विकास योजनांची माहिती शेतकऱ्यांना दिली जाते. या मोहिमेमध्ये कृषी विज्ञान केंद्रातील शास्त्रज्ञ, कृषी विद्यापीठ राहुरी स्तरावरील संशोधक, राष्ट्रीय अजैविक ताण व्यवस्थापन संस्था बारामती येथील शास्त्रज्ञ यांची उपस्थिती आहे. या अभियानात माहिती रथ गावागावात फिरून शेतकऱ्यांना माहिती देत येते. अभियानामध्ये यापुढे कवठे महांकाळ तालुक्यातील नऊ गावे व मिरज तालुक्यातील नऊ गावांमध्ये हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. कृषी विज्ञान केंद्रातील वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर विपिन वाले यांनी शेळीपालन, कुक्कुटपालन आणि गायपालन, म्हैसपालन व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन केलं. घरच्या घरी पशुखाद्य कसे तयार करायचे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. मृदा शास्त्रज्ञ शैलेश पाटील यांनी जमीन आरोग्य व्यवस्थापन करण्यासाठी सामू, चुनखड, सेंद्रिय कर्ब यावर लक्ष केंद्रित करावे आणि माती परीक्षण करूनच रासायनिक खताचा अवलंब करावा असे आवाहन त्यांनी शेतकऱ्यांना केले. कृषी विस्तार शास्त्रज्ञ सचिन कोल्हे यांनी सेंद्रिय शेती करून जमिनीची गुणवत्ता सुधारण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे असे सांगितले. डॉक्टर अमृत मोरडे यांनी आंबा लागवड, ऊस शेतीला पर्याय म्हणून केळी लागवड केली पाहिजे. तसेच कृषी संशोधन केंद्रातील डॉक्टर श्रीमंत राठोड यांनी सध्याच्या परिस्थितीत जमिनी क्षारपड झाल्या आहेत, अशा क्षारपड जमिनीत सच्छिद्र निचरा प्रणाली करणे गरजेचे आहे, जेणेकरून जमिनीची गुणवत्ता सुधारेल व उत्पादन वाढेल. तसेच या अभियानात आत्मा विभाग व कृषी विभागातील अधिकारी यांनी वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली.